नमस्कार, मी अनिल आर जिपकाटे, शिल्पनिदेशक संदाता, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर आपले हार्दिक स्वागत करीत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये जे सत्र 2025-26च्या बॅचकरिता कुठले ट्रेड व्यवसाय उपलब्ध आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय व खाजगी ITIमधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे ITI आहेत त्या ITIमधील 1 वर्षीय आणि 2 वर्षीय अभ्यासक्रमाची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सत्र 2025-26 करता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याकरिता अधिकृत संकेतस्थळ आहे www.admission.dvet.gov.in. तर संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये एकूण 996 जागांसाठी आणि 26 व्यवसायाकरिता ही प्रवेश प्रक्रिया राबवल्या जात आहे संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये. तर 2 वर्ष कालावधीचे ट्रेड ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता 10वी पास आहे, त्यामध्ये एरोनॉटिकल स्ट्रक्चर इक्विपमेंट फिटरमध्ये 20 जागा आहेत, ड्राफ्ट्समन सिव्हिलमध्ये 24 जागा, ड्राफ्ट्समन मेकॅनिकमध्ये 20 जागा, इलेक्ट्रिशियनमध्ये 60 जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकमध्ये 24 जागा, फिटर व्यवसायामध्ये 40 जागा, मशिनिस्टमध्ये 60 जागा, मशिनिस्ट ग्राइंडर या व्यवसायात 40 जागा, MMVच्या 2 तुकड्या आहेत, त्याच्यातील एक तुकडीमध्ये 24 जागा आहे आणि दुसऱ्या तुकडीमध्ये सुद्धा 24 जागा आहे, परंतु एक तुकडी ही DST म्हणजेच ड्युएल सिस्टीम ट्रेनिंग, ज्यामध्ये 2 वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये पहिल्या वर्षाला 3 महिने आणि दुसऱ्या वर्षाला 3 महिने हे प्रशिक्षणार्थी कंपनीमध्ये प्रशिक्षण घेतील आणि बाकीचा अवधी हा संस्थेमध्ये पूर्ण होईल, अशा पद्धतीची ही ड्युएल ट्रेनिंग सिस्टीम आहे. त्यानंतर रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग technician यामध्ये 24 जागा आहेत.
सर्वेअरमध्ये 24 जागा आहेत. टूल अँड डाय मेकर यामध्ये 48 जागा आहेत. टर्नरमध्ये 60 जागा. महाराष्ट्रातील काही मोजक्याच गव्हर्नमेंट ITIमध्ये असलेला पेंटर जनरल हा अभ्यासक्रम 2 वर्ष कालावधीचा आहे. त्यामध्ये 20 जागा आहेत. नोकरीची उत्तम संधी या ट्रेडला आहे. 2 वर्ष कालावधीचा जो अभ्यासक्रम आहे, ज्याची शैक्षणिक पात्रता ही 10वी पास किंवा नापास आहे, असा वायरमनचा ट्रेड, ज्याला तारतंत्री म्हटलं जाते, यामध्ये एकूण 40 जागा आहेत. त्यानंतर 1 वर्ष कालावधीचे ट्रेड, ज्याची शैक्षणिक पात्रता 10वी पास, 10वी नापास अशी आहे आणि बरेच विद्यार्थी ITIला प्रवेश घेत असताना ज्या ट्रेडकडे दुर्लक्ष करतात, परंतु शासकीय व निमशासकीय नोकरीची ज्या ट्रेडमध्ये जास्त डिमांड आहे असे ट्रेड, ज्यामध्ये वेल्डर संदाता 40 जागा आहेत. मेसन बिल्डिंग कन्स्ट्रक्शन या व्यवसायामध्ये 48 जागा आहेत. कार्पेंटर यामध्ये एकूण 48 जागा आहेत आणि प्लंबर यामध्ये 24 जागा आहेत. हे जे ट्रेड बोललो आहे मी, ते trade welder, mason, carpenter, plumber आणि पेंटर जनरल या व्यवसायाकडे बरेच प्रशिक्षणार्थी प्रवेश घेताना दुर्लक्ष करतात, परंतु सर्वात जास्त नोकरीची संधी या ट्रेडमध्ये आहे. कॉम्पिटिशन कमी आहे, स्पर्धा कमी आहे बाकी व्यवसायाच्या तुलनेत. तर असे अभ्यासक्रम संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये आहेत. त्यानंतरसुद्धा आणखी जे 10वी पास 1 वर्ष कालावधीचे अभ्यासक्रम आहेत, त्यामध्ये कोपा 48 जागा आहेत. डिझेल मेकॅनिक सर्वात जास्त मागणी असलेला अभ्यासक्रम, त्यामध्ये 2 तुकड्या आहेत, 24-24च्या 2 तुकड्या, ज्यामध्ये डिझेल मेकॅनिक एक जनरल आहे आणि दुसरी आहे DST म्हणजेच ड्युएल सिस्टीम ट्रेनिंगमध्ये. यामध्ये सुद्धा प्रशिक्षणार्थी हे आस्थापनामध्ये आपली प्रॅक्टिकल प्रशिक्षण पूर्ण करतील आणि त्यानंतर बाकीचा अवधी जो आहे तो संस्थेत पूर्ण करतील. त्यानंतर आहे ट्रॅक्टर मेकॅनिक. ट्रॅक्टर मेकॅनिकमध्ये एकूण 40 जागा आहेत. प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटर PPO यामध्ये 40 जागा आहेत. त्यानंतर सीट मेटल वर्क हा 1 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम आणि यालासुद्धा इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. गव्हर्मेंट नोकरीमध्ये सुद्धा या ट्रेडला खूप डिमांड आहे. तर असा हा ट्रेड शीट मेटल वर्क, यामध्ये एकूण 40 जागा आहेत. स्टेनो इंग्रजी, यामध्ये एकूण 48 जागा आहेत. स्टेनो इंग्रजी झालेले प्रशिक्षणार्थी हे लवकरच जॉबला लागतात. तर अशा एकूण 996 जागांसाठी 26 व्यवसायामध्ये, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, ज्यामध्ये 2 वर्ष कालावधीचे अभ्यासक्रम, 1 वर्ष कालावधीचे अभ्यासक्रम, ज्यामध्ये 10वी पास आणि नापास प्रशिक्षणार्थ्यांना, उमेदवारांनासुद्धा प्रवेश मिळतील असे ट्रेड, ज्यामध्ये वेल्डर, मेसन, कार्पेंटर, वायरमन हे ट्रेड आहेत. वायरमन हा 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम आहे आणि प्लंबर, मेसन, कार्पेंटर आणि वेल्डर हे 10वी पास नापास याची शैक्षणिक पात्रता आहे. परंतु या ट्रेडला खूप मोठी मागणी गव्हर्मेंट आस्थापनामध्ये आणि खाजगी आस्थापनामध्ये सुद्धा याची मोठी मागणी आहे. तेव्हा चला मग संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये ज्या 996 जागा आहेत त्यामध्ये प्रवेश घेण्यासाठी तेव्हा सर्वप्रथम उमेदवारांनी ww.admission.dvet.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यावी. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाचे निश्चितीकरण करण्यासाठी प्रत्यक्ष संस्थेमध्ये येऊन आपल्याला अर्जाचे निश्चितीकरण करावयाचे आहे. त्यानंतर ट्रेड ऑप्शनसुद्धा टाकावयाचे आहे. तेव्हा चला मग संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर, दीक्षाभूमीजवळ अंधविद्यालयासमोर आपण प्रत्यक्ष येऊन भेटावे. घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात. चला प्रवेश घ्यायला ITIला.